शंकराचे तांडव नृत्य हा केवळ नृत्य नाही, ही आहे सृष्टीची भाषा. हा आहे Nataraja, काळ, नाद आणि चैतन्याचा स्वामी. डमरूच्या नादातून जन्म घेते सृष्टी, अभयमुद्रेतून टिकते जीवन आणि अग्नीच्या ज्वाळेतून होते लय. Shiva चा हा पाया अज्ञानावर आहे, कारण ज्ञानाशिवाय मुक्ती नाही. हे नृत्य सांगते, नाश म्हणजे अंत नाही, तो नव्या आरंभाचा मार्ग आहे. जिथे प्रत्येक कण नाचतो तिथेच शिव आहे, तिथेच Nataraja आहे. OmNamahShivaya.
वाह, किती छान!